नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. आमदार पटोले यांनी साजरा केला स्वगावी बैलपोळा. बैलपोळा सणानिमित्त वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. या दिवशी बैलांना अभ्यंग स्नान घालून त्यांना सजवले जाते. आकर्षक झूल, घुंगरू, शिंगांना रंग देऊन बैलांची मिरवणूक काढली जाते. भंडारा जिल्ह्यात बैलपोळा यंदा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भंडारा जिल्ह्याच्या साकोली विधानसभा क्षेत्राचे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार Nana Patole यांनी आपल्या सुकडी या स्वगावी बैलपोळा सण उत्साहात साजरा केला. प्रारंभी येथील दुर्गामाता चौकात आमदार Nana Patole यांनी उपस्थित बैलजोड्यांची पूजाअर्चा केली. त्यानंतर झडत्या व जयकारा करीत बैलपोळ्याचा उत्साह साजरा करण्यात आला. यावेळी सर्व शेतकऱ्यांना आमदार Nana Patole यांनी शुभेच्छा दिल्या. तर लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथेही मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रहार संघटनेच्या वतीने बैलांच्या जोडींवर संघर्षाचा पोळा, कर्जमुक्तीचा पोळा, सातबारा कोरा कोरा, कर्जमुक्ती झाली पाहिजे या स्लोगनमुळे एकच आकर्षणाचा मुद्दा ठरला. दरम्यान लाखांदूर तालुक्यातील प्रत्येक गावात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.